इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. आज आपण शब्दसंपत्ती या घटकातील म्हणी हा उपघटक पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, या पुस्तकामध्ये बरेचसे म्हणी आणि त्यांचे अर्थ दिलेले आहेत. या म्हणींचे तुम्ही वारंवार वाचन करा. यांचे अर्थ तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. पहा, या ठिकाणी भरपूर म्हणी आहेत. एक न धड भाराभर चिंध्या, करावे तसे भरावे, खाई त्याला खवखवे, गरजेल तो पडेल काय, चोराच्या मनात चांदणे, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, झाकली मूठ सव्वा लाखाची, दुरून डोंगर साजरे, दैव देते आणि कर्म नेते, पुढच्यास ठेस मागचा शहाणा, नव्याचे 9 दिवस, नाव मोठं लक्षण खोटं, बैल गेला आणि का झापा केला, भरवशाच्या म्हशीला टोणगा, रात्र थोडी सोंगे फार, साखरेचे खाणार त्याला देव देणार. यानंतर या म्हणीवर आधारित आपण काही नमुना प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला पहा, दिसण्यात बावळट पण व्यवहार चतुर माणूस या अर्थाने आलेली म्हण पर्यायातून निवडा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, गोगलगाय आणि पोटात पाय, वासरात लंगडी गाय शहाणी, बावळी मुद्रा देवळी निद्रा. तर या ठिकाणी दिसायला बावळट पण व्यवहारात चतुर असणारा माणूस या अर्थाची कोणती म्हण येते? बावळी मुद्रा देवळी निद्रा. खालीलपैकी एकाच अर्थाच्या दोन म्हणी शोधा. बाप तसा बेटा, देश तसा वेश, घरोघरी मातीच्या चुली, खान तशी माती. तर या ठिकाणी पहा, बाप तसा बेटा आणि खान तशी माती या दोन्ही म्हणीचा अर्थ होतो की आईवडिलाप्रमाणे त्यांच्या मुलाचे वर्तन असते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि 4. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून म्हण पूर्ण करा. मांजराच्या गळात डॅश कोण बांधायची. आपल्याला लगेच लक्षात येते की मांजराच्या गळात घंटा कोण बांधायची. मा ज त रा न शी शा ए क ए रु ळा हु वै र. दिलेली अक्षरे योग्य प्रकारे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. आपण जर आता हे अक्षरं जर जुळवले तर याच्यापासून कोणती म्हण तयार होते पहा. तर जळात राहून माशाशी वैर करू नये. पहा, जळात राहून माशाशी वैर करू नये ही म्हण तयार होते. तर ह्याच्यातलं शेवटचं अशा प्रकारे त्या म्हणीचा अर्थ म्हणले आपल्याला, जळात राहून माशाशी वैर करू नये. तर पहा, स्वतःच गुन्हा करून दोष देणे, हट्टीपणाने वागणे, परिस्थितीशी तडजोड न करणे, ज्याच्या सहवासात राहावे लागते त्याच्याशी शत्रुत्व करू नये, हा त्याचा अर्थ होतो. पहा, पर्याय क्रमांक 3.
पुढचा प्रश्न, दिलेल्या चौकटीतील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीचे शेवटचे अक्षर कोणते? तर आता या चौकटीत आपल्याला काही अक्षर दिलेले आहेत, हे जर आपण जुळवले तर कोणती म्हण तयार होते पहा. गोगल गोगल, त्यानंतर गाय गाय अन पोटात पोटात पाय, गोगल गाय अन पोटात पाय. तर शेवटचे अक्षर कोणते म्हणले? पाय, म्हणजे शेवटचं अक्षर कोणते येते? य येते. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. माकडाच्या हाती कोलीत, मूर्खाला नको ते अधिकार देणे, पी हळदन हो गोरी, सगळीच परिस्थिती नवीन असणे, शेंडी तुटो की पारंबी तुटो, दृढनिश्चय करणे, दुष्काळात 13वा महिना, संकटात नवी संकटाची भर पडणे. तर या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक 2 काय आहे? पी हळद अनु हो गोरी. तर याचा योग्य अर्थ काय होतो? तर कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे, परंतु इथं काय दिलेलं आहे? सगळीच परिस्थिती नवीन असणे, म्हणजे ही अयोग्य जोडी आहे. रात्र थोडी सोंगे फार या म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. रात्र थोडी आणि सोंगे फार ह्याचा अर्थ काय होतो सांगा? कामे भरपूर असणे पण थोडा वेळ शिल्लक असणे, हा या म्हणीचा अर्थ होतो, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे.